माझ्या एका चुकीमुळं आपल्या केळीच्या खोडव्याची मुळी तुटली गेलेली आहे. तर आज मी तुम्हाला दोन महत्त्वाचे पॉईंट सांगणार आहे. आपण केळी खोडव्याची खाणी केली पाहिजे ती का नाही आणि केळी खोडव्याचं खत व्यवस्थापन कसं केलं पाहिजे. तर बरेच शेतकरी काय करतात की आपला लागणीचा माल गेला की ही जे आपलं खोड आहे ती खालनं कट करतात. खालनं शेतकरी मित्रांनो कधीच कट करत नाही, त्याचा आपल्याच तोटा आहे. आपण इथं पूर्ण पानं छाटले की नाही ह्याचा पूर्ण अंश आहे की आपलं खोडवा पिल ओढून घेतं. हे जी खादगी आहे पूर्णपणे ती खोडवा पिकाला मिळून जाते आणि खोडव्या पिकाची वाढ आपल्या एक नंबर होती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे आकाश पराडे. तर आपला ही लागणीचा चार एकरचा प्लॉट आहे. तर मी चार एकरच्या प्लॉटमधनं आपल्याला प्रॉफिट किती झालं आणि आपला लॉस किती झाला तर ती तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला ही आपली जानेवारीतली लागवड होती. जानेवारीच्या लागवडीच्या मानानं आता आपल्या बागाला बारा महिने संपून गेलेले आहेत. आता बारा महिन्यात आपल्या बागेतून माल किती निघाला ती तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्या बागातून जवळजवळ एकरी सव्वीस ते सत्तावीस टन एवढा अवरेज निघालाय. तर रेटचं जर तुम्हाला सांगायला गेलं तर आपल्याला रेट जे आहे ती एकदा अठ्ठावीस सापडला, एकदा सत्तावीस सापडला, एकदा एकवीस सापडला, असा आपल्याला रेट केळीला सापडलाय. पण नंतर काय झालं, आपल्या बागावर चिलिंग आलं. चिलिंग ही नैसर्गिक आहे, जेवढी थंडी वाढेल तेवढं चिलिंग आपल्या बागावर अटॅक करणार. चिलिंग रेटमुळं रेट थोडं ढासळलं, त्यामुळं आपल्याला रेट चौदा ते पंधरा रुपये सापडला होता. तर शेतकरी मित्रांनो, चार एकर केळीमधून मला नफा टोटल एकवीस लाखाचा झाला. त्यातून माझा चार एकर केळीसाठी खर्च जवळजवळ पाच लाख झाला. तर मला पंधरा ते सोळा लाखाचा नफा झालेला आहे या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण केळीच्या खोडव्या पिकाबद्दल तर तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर आपण वेण झाल्यानंतरच खोडव्याचं पिलू धरल्यामुळं आपल्याला इथं किती उंची झालेली खोडव्याची दिसत आहे. तर जेवढ्या लवकर आपण वेण झाल्यानंतर पिलू धरले ते आपल्या फायद्याचं आहे. तर आपण आता ह्याचे जवळजवळ डोस टाकण्याचं किंवा आपण खांडणी करण्याचं मार्गदर्शन तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला आपण काय केलं, सगळ्यात पहिल्यांदा आपलं जे पहिलं पानं किंवा पिली कापलेली असतात प्लॉटमध्ये ते आपण एका पट्ट्यात टाकतो. ती काय केलं मी आधी हे बेडवर ओढून घेतलं. बेडवर ओढून घेतल्यानंतर मी काय केलं, ही जी आपली लॅटर जी आहे, ड्रीप जी आहे ती वरती पानावरती ठेवलं. तर इथं आपण सुरुवातीला काय केलं, आपण कोंबड खत मागवला. आपण कोंबड खत एकरी एक टन टाकणार आहे आणि बेसल डोस एका रोपासाठी आपण तीनशे ग्रॅम वापरणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय केलं, एका साईडला कोंबड खत टाकून घेतलेलं आहे. आपण कोंबड खत वरल्या कडेपासून चालू केलं केला की असं एंडपर्यंत कडेपर्यंत आपण कोंबड खत एका साईडला टाकून घेतला आणि बेसल डोस जे आहे ते आपण दुसऱ्या साईडला टाकला. ती पण आपण तसंच केलं, दुसऱ्या साईडला आपण वरल्या कडापासून चालू केलं एंडिंग पर्यंत आपण बेसल डोस टाकलेला आहे. तर तसा का डोस टाकला, कारण इथं जर डोस टाकला आपण तेवढा तर ही तेवढ्या पुरते इथं केळीच्या मुळ्या नसतात. केळीच्या मुळे जे असतात ती चौकट पसरलेले असतात, केळीच्या मुळे हिथं बी असतात, त्यामुळे त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. त्यामुळे मी वरल्या कडेपासून खाल्ल्या कडेपर्यंत एका साईडला कोंबड खत व एका साईडला बेसल डोस टाकून घेतलेला होता आधी. तर तुम्ही केळीला एकाच जागी कोंबड खत आणि बेसल टाकला तर त्यात तुमचा तोटा आहे. तो कसा, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ लक्ष देऊन ऐका. तर तुम्ही काय जर केलं, तुम्ही एकाच जागेवर जर बेसल डोस टाकला तर केळीच्या आपल्या जी मुळे आहेत त्या या ठिकाणी नसतात. केळीच्या आपल्या जी मुळे आहेत त्या ती चौकड पसरले असतात, ती इथं मध्ये बी आलेले असतात, ती तिकडे पलीकडे बी गेलेले असतात. तर इथं जर तुम्ही बेसल टाकला तर ती काय होणार, एकाच साईडला मुळीला फक्त मिळणार, ह्या साईडच्या मुळीला मिळणार नाही किंवा ह्या साईडच्या मुळीला मिळणार नाही. त्यामुळे बेसल डोस जे आहे ते असं लाईननुसार टाकलेला ती सोप्पा आणि ती केळीला लगेच लागू होतो आणि ती सगळ्या मुळ्या ओढून घेतात, त्यामुळे आपल्या त्या केळीला फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, इथं आपण बेसल डोस कुठला वापरला पाहिजे तर ती तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ लक्ष देऊन ऐका. तर आपल्या हे केळी पिकाला सगळ्याच अन्नद्रव्यांचे घटक असते, त्यात फेरस म्हणा किंवा झिंक, मायक्रोन्यूटन, पोटॅश असो, नत्र असो, हे सगळंच घटक आपल्या केळी पिकाला मिळायला पाहिजे. तर त्यात हुमिक असो, मायक्रोरायझा असो, हे सगळं घटक आपल्या केळीला मिळालं पाहिजे. तर जेवढं तुम्ही घटक सगळं द्याल तेवढं केळी पिकासाठी फायद्याचं आहे. केळीची त्यामुळे ग्रोथ एक नंबर होणार आहे आणि वाढ बी चांगली होणार आहे. आणि ट्रॅक्टरनं माती लावायच्या आधी कोणती काळजी घेतली पाहिजे ती सगळ्यात पहिल्यांदा आपण आपलं जे पट्टा आहे ते सगळं केळीचं ती आधी भिजवून घेतलं पाहिजे. तर भिजवून काय घेतलं पाहिजे तर कारण की वापसेव जी आहे ही आपली जी मातीची ट्रॅक्टरनं उडणार आहे ती बरोबर सगळं पुरेपूर बेड तयार होणार आहे. वापसा असला तर की लगेच आपल्या सगळ्या केळीच्या खुटांना माती लागली जाते. तर बिसलरीच्या पाण्याला बी फिकं पाडेल असं आमचं पाणी शेतकऱ्याच्या विहिरीचं आहे. हे पाणी आम्ही केळीच्या पिकासाठी वापरतो, त्यामुळे आपला पीएच मेंटेन मध्ये राहतो, त्यामुळे केळीची वाढ एक नंबर होती. तर ही पाणी जी आहे ती शहरातल्या मुलांना किंवा शहरातल्या माणसांच्या स्वनशिबात नाही, ती आम्ही पाणी केळी पिकासाठी वापरतो. तर पिकासाठी सगळ्यात जर दूषित पाणी म्हटलं तर ती नदीचं किंवा आपल्या कॅनलचं, कारण भरपूर रासायनिक केमिकल कॅनलमध्ये किंवा नदीमध्ये सोडले जातात, ते आपल्या पिकाला हानिकारक किंवा बाधायक असतात, त्यामुळे आपल्या पिकाची वाढ होत नाही. तर इथं आपण वापशावर माती लावून घेतली केळीला. माती लावून घेतल्यानंतर काय केलं पाहिजे तर ती तुम्हाला सांगणार आहे. तर आपण काय केलं, आपली लागणीची जी पाल आहे ती पूर्णपणे कट केला, आपली जी पिलं असतील वाढलेली ती बी आपण कट केली आणि ती एका पाट्यात टाकली. आणि नंतर जे आपण एक दंड सोडून घेतला, कारण आपण केळीला पाटानं पाणी देणार आहे. पाटानं पाणी दिल्यास आपल्याला भरपूर फायदा येतो, कारण आपल्या केळीची मुळी जी आहे ती खाली निम्म्यात आलेली असती. पाटानं पाणी दिल्यानंतर आपल्या केळीची मुळी आत आलेली असती, त्यामुळे केळीच्या मुळ्यांना भरपूर आपली खाजगी टाकली आहे ती लवकर ओढून घेते आणि त्यामुळे रोपाची वाढ एक नंबर होती. आता तिथं मुळी संदर्भात बोलणार आहे. आपण खांदताना आपल्या केळीची थोडी मुळी तुटली गेलेली, त्याचा आपल्याला थोडा तोटा झाला पण फायदाही भरपूर झाला. आपलं रान पहिल्यांदा निबर आलेलं होतं, ते आता बुसाळ झालेलं आहे. थोडी मुळी तुटलेली असती ती आपल्या लागणीची मुळी असती, नेहमी खोडव्याची मुळी असती, त्यामुळे त्याचाही आपल्याला फायदा झालेला आहे इथं भरपूर खांदणीचा बी. तर इथं आपल्या दोन एकरला आपण ड्रीप टाकली होती आणि पाणी चालू केलं होतं. आता ड्रीप कुठं टाकली पाहिजे, बरेच शेतकरी काय करणार, ड्रीप ह्या कडे टाकणार, तर आपली इथं खाजगी टाकलेली असती, त्यामुळे ड्रीप इथंच टाकली पाहिजे. तर इथं जर ड्रीप टाकली तर इथं मुळे नसतात, आता खोडव्याच्या मुळे इकडे आलेल्या असतात. आपण इथं खाजगी टाकलेली, ते विकरायचं महत्वाचं आहे ना. तर आपण इथं कोंबड खत टाकलेला आहे. आता तुम्ही बघा इथं ओलं झाल्यानंतर इथं दाखवा ह्यांना कोंबड खत आपला कसा इगरला जायला लागला. इथं आपण फक्त एकदाच पाणी सोडलंय तर आपला कोंबड खत बघा इथं जवळजवळ कोंबड खत आपला इगराच्या मार्गी लागलेला आहे. आपल्या रोपाला हे लागू राहतो आणि पलीकडे साईडला बेसळ आहे आपला टाकलेला, तर पलीकडे साईडला बी आपल्याला की मटेरियल त्यांना लागू राहतं, त्यामुळे त्यात आपल्याला जर लवकर बसणार आहे. तर इथं आपण पाणी चालू करून फक्त दोनच दिवस झाले, ते दोन दिवसात आपल्या रोपाला थोडीशी काळोखी पकडलेली आहे. आता आपण आपल्या रोपाला बुरशीनाशक एकदा सोडणार आहे किंवा मायक्रोरायझा एकदा देणार आहे. मुळे आपल्या थोड्याशा कुठं बंद झालेल्या असतात ते सगळ्यात चालू होतात, त्यामुळे आपण त्याला मायक्रोरायझा किंवा हुमिंग ड्रिपद्वारे सोडणार आहे लवकरच. तर मित्रांनो, हे आपलं झालं सगळं. आता आपण पिलां काढणार आहे. आपली जी पिलं जी आहे ती ती जवळ पंधरा दिवसात एकदा आपण कट केली पाहिजे. आता काय झालं असतं, आपल्या भागात ऊन पडलेलं असतं, त्यामुळे पिलं भरपूर ताव करतात. ही पिलं आपण टायमाला कट केली पाहिजे. ही पिलं जर आपण टायमाला नाही कट केली तर आपली सगळी खाजगी जी आहे इथली ती आपल्या ह्या खोडवा पिला लागू व्हायच्या आधी हीच खाऊन टाकणार. त्यामुळे आपले पिलं टायमाला कट करणं लय महत्वाचं आहे. बरेच शेतकरी काय करतात, लागण झाली की खोडवा पीक धरत नाही, तर खोडवा आणि निडवा सुद्धा पीक धरलं जातं आणि ते प्रॉफिट मधलं पीक आहे. खोडवा पीक का धरावं? कारण आपल्या खोडवा पिकासाठी खर्च किती आहे. आपला खोडवा पीक एकरी चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च लय झाला आणि त्यातनं आपलं उत्पादन तीस टनापर्यंत निघलं, आठ नऊ रुपयांनी जरी आपला खोडवा गेला तर आपल्याला दोन तीन लाखांना नफा होऊन जातो. त्यामुळे खोडवा निडवा पीक ही शेतकऱ्याच्या फायद्याचं पीक आहे. तर शेतकऱ्यांनी हे पीक आवर्जून धरली पाहिजे ती. आजचा जर खोडवा पिकाबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आधी माहिती भेटेल. पण तुम्हाला केळी पिकाविषयी कुठली माहिती हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. नक्कीच तुमच्या कमेंटला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. आणि आजच्या व्हिडिओचा आपला टार्गेट आहे शंभर लाईक. तर जय जवान जय किसान.